जरा इकडे बघ रे.
आपलं काय त्यांच्यावर नमस्ते.
नमस्कार साहेब, कशा प्रकारची कारवाई चालू आहे साहेब?
कारवाई साडेबारा मीटर रस्त्याच्या सेंटर पासून जे आमची प्रॉपर्टी पीडब्ल्यूडीची तेवढी आम्ही आता ती पूर्ण क्लीन करणार आहे आज.
हो, म्हणजे ही महाराजांच्या स्मारकाची इथलीच का पूर्ण गावातली?
पूर्णतः आमचे जेवढे रस्ते आहेत त्याचे.
नाही, काही दुकानांवर आम्ही नोटीस लावलेलं पाहिलेले.
हो,
मग आता ही कारवाई कायमस्वरूपी राहणार का फक्त शिवजयंतीच्या याच्यावर?
परमनंट परमनंट. शासनाचा आदेश आहे का शासकीय जागेतलं अतिक्रमण काढून टाकण्यात यावं.
साहेब, काल आपण जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा पण दाखल केलेला आहे.
हो, एका केबलवाल्यावर केलेलं आहे.
काय कारण होतं साहेब?
त्याने अन अनऑथराईज काम केलं होतं.
मग आता त्याच्यावर पुढं काय झालं? काय पोलीस?
पुढं त्याच्यावर पंधरा लाख रुपये दंड कळवला आम्ही.
अच्छा अच्छा, धन्यवाद साहेब. आता ही कारवाई कशी राहणार? जुन्नर नगरपालिका आणि पीडब्ल्यूडी संयुक्त कारवाई.
जॉईंट आहे हा, एकत्र संयुक्तिक.
रोकडे साहेब, आपलं काय म्हणणं आहे याच्यावर?
या अगोदर आपण चोवीस तासाची, अठ्ठेचाळीस तासाची साधारण संबंधितांना नोटीस दिलेली आहे आणि त्यांना वेळही दिलेला आहे पुरेसा की बाबा आपलं अतिक्रमण काढावं आपण, परंतु त्याचा कोणताही पर्याय नाही आल्यामुळं आम्हाला नाईलाजास्तव कारवाई करावी लागली.
धन्यवाद साहेब.
प्रशांत शिवाजी सोनवणे, जुन्नर जुन्नर बादला. काहींना नोटीस भेटलेली आहे पीडब्ल्यू, काहींना भेटलेली नाहीये. काहींना आम्ही पीडब्ल्यू वारंवार केलेली आहे की सगळी बांधकामं तोडा, अतिक्रमण तोडा, हे पक्के बांधकाम तोडा, बिल्डिंग तोडा. का तोडू शकत नाही इतक्या दिवस ते? ते आता शिवजयंती त्यामुळे काय लोकांना गोरगरिबांना त्रास देतात ते? लोकांना काय अन्याय चाललाय यांचा?
म्हणजे आपलं काय म्हणणं आहे की ही फक्त साधी काम जी आहेत ते तोडतायत आणि जे पक्की बांधकामं झालीत अतिक्रमणातली ती तोडत नाहीयेत.
हा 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 ती तोडत नाहीये. ते पण त्यांनी तोडावं, मग आमच्या दुकानात हात लावा खालच्या. आणि पहिले आमच्याकडं पीडब्ल्यूचं लेटर आहे वीस मीटरचं, सेंटरमधून वीस मीटर आतमध्ये ही पीडब्ल्यू जागा आहे. आता पीडब्ल्यू म्हणते आमची जागा नाही ती, आता साडेबारा मीटर का दाखवते? म्हणजे जे पहिले लेटर आम्हाला देतोय आम्ही, चुकीचे लेटर येते ते, ते आमचे लेटर कोर्टामध्ये आहेत.
मग आता कोर्टात
आगळे साहेबांना आम्ही वारंवार लेटर दिलेले, आगळे साहेबांना रिस्पॉन्स दिलाच नाहीये. आमचे एक I T I Agale साहेबांकडे, आगळे साहेबांचे लेटरचं आम्हाला उत्तर द्यावं, आता आमचे दुकान तोडावा आणि बाकीचे दुकान तोडायची तर लाईनचे सगळे दुकान तोडा, मग जेवढी आहे तेवढी पण स्टँडच्या समोरची इथून तर बाहेर जुन्या
म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे की फक्त तुमचं एकट्याचं तोडायचं, बाकीच्यांचं नाही तोडायचं.
असं म्हणणं नाहीये. तर बघू आता पुढं काय म्हणतात ते. त्यांना आमचे पेपर दाखवतो आम्ही, आमचे कष्ट येतो पण दाखवतो आम्ही त्यांना. आमचे कोर्टात केस चालू आहेत, न्याय प्रवेश बाबा असताना दुकानाला हात लावता येत नाहीये.
बरोबर,
हा, आणि यांना बंदोबस्त कुणी दिला?
चालेल, धन्यवाद साहेब.
एस पीने दिला. या आम्हाला पत्र दाखवा पहिलं. एस पीचा बंदोबस्त आमच्या काय आहे पोलीस स्टेशनवाल्यांनी?
म्हणजे पोलीस स्टेशन इथं नाही आहे, हे स्वतःही बंदोबस्त मागू शकतात ना की बाबा आम्ही याला चाललोय,
हा, पहिले एस पीची ऑर्डर लागते त्याला साहेब.
ते जमिनीच्या ह्याच्यासाठी.
नाही नाही, अहो सिव्हिल मॅटर आहे, मग जाऊ द्या कोर्टामध्ये सगळे. डिपार्टमेंटला बंदोबस्त मागवला हे मान्य करतो आम्ही यांनी याच्या संरक्षणासाठी, ठीक आहे, पण यांनी आम्हाला एस पीचं मला लेटर दाखवा.
धन्यवाद साहेब.